राजकुमार जवळ एकशे सत्तर रुपये आहेत. त्यात रुपये दहा, रुपये पाच आणि रुपये दोनच्या समान नोटा आहेत. समान आहेत हे लक्षात घ्या. तर त्याच्याजवळ एकूण नोटा किती आहेत हे पाहायचं आहे. एकूण किती नोटा आहेत? आपल्याकडे दहा रुपये, पाच रुपये, दोन रुपयाच्या समसमान नोटा आहेत आणि त्या नोटा मिळून एकशे सत्तर रुपये करतात. जर आपण असं म्हटलं की आपल्याकडे प्रत्येकी एक नोट आहे, प्रत्येक वेळा हा विचार करा, समान नोटा आहेत म्हणून जर मी असं म्हटलं की माझ्याकडे दहा रुपयाची एकच नोट आहे, दहा रुपये होणार, पाच रुपयाची देखील एकच नोट आहे आणि दोन रुपयाची देखील एकच नोट आहे. एक एकच नोटा असत्या तर किती रुपये झाले असते हे आपण काढावं. दहा पाच पंधरा आणि दोन सतरा, तर सतरा रुपये झाले असते. एक एकच नोट असती तर सतरा रुपये झाले असते. आणि प्रत्येक नोट आपण समान घेतली एक पटीत, म्हणून आपल्याला काम करता येतं एकशे सत्तर ला या सतराने भागणं, म्हणून एकशे सत्तर भागिले सतरा केले, उत्तर तुम्हाला सरळ येतं दहा. म्हणजे काय बघा, एकच नग घेतला तर सतरा झाले, तर एकशे सत्तर मध्ये सतराने भागल्यास आम्हाला प्रत्येकी दहा नोटा मिळतात. म्हणजेच या ठिकाणी दहा रुपयाच्या, पाच रुपयाच्या, दोन रुपयाच्या प्रत्येकी, इथे शब्द महत्वाचा आहे, दहा नोटा प्रत्येकी आहेत, म्हणजे प्रत्येक प्रकारची दहा नोट इथे आहे. पण आपल्याला विचारलंय एकूण किती नोटा, मग काय म्हणावं लागेल, दहा रुपयाच्या दहा नोटा असणार, पाच रुपयाच्या दहा नोटा असणार आणि दोन रुपयाच्या दहा नोटा असणार. म्हणून आम्हाला इथे ज्या दहा नोटा म्हटल्या त्याला दहा गुणिले तीन करावं लागेल, कारण एकूण नोटा काढायचा आहे. बरोबर तीस आलंय तर तीस असतील एकूण नोटा. त्यामुळे काही वेळेला काही विद्यार्थी काय करतात, भागाकार केला की म्हणतात झालं माझं उत्तर. पण लक्षात घ्या, फक्त दहा रुपयाच्या नोटा विचारल्या असत्या, फक्त पाच रुपयाच्या नोटा विचारल्या असत्या किंवा फक्त दोन रुपयाच्या नोटा असत्या तर आपलं उत्तर दहा नोटा असतं. पण एकूण नोटा विचारलंय त्यामुळे आम्हाला त्या आलेल्या दहा नोटांना गुणिले तीन करावं लागेल. बरोबर उत्तर तीस नोटा असेल. म्हणून आमचा पर्याय क्रमांक एक हे योग्य उत्तर असणार आहे.